Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आता आपण बघूया सोलापूर शहरातील ब्रेकिंग न्यूज. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंग मोहिते-पाटील व प्रकाश वाले तसेच बारा नेत्यांवर जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. सोलापूर काँग्रेस भवन येथे जमावबंदी व सोशल डिस्टन्स नियमांचे उल्लंघन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.